ओल्या नारळाचा हा खरवस तुम्ही आधी कधी खाल्ला नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. तोंडात टाकताच विरघळणारा, मऊ लुसलुशीत आणि गूळ घालून तयार केल्यामुळे अगदी छान चवीचा आज आपण ताज्या ओल्या नारळापासून खरवस कसा बनवायचा ते बघणार आहोत. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सरळ सोप्या भाषेत परफेक्ट मेजरिंगसह आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता हा मस्त चवीचा ओल्या नारळाचा खरवस बनवण्यासाठी इथे आपल्याला ताजा ओला नारळ लागणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला एक नारळ फोडून घेतलाय, त्यातलं पाणी आपण काढून घेतलंय. हे पाणी सुद्धा आपण या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. आता नारळ आपला बऱ्यापैकी मोठा असल्यामुळे फक्त अर्धा नारळ आपण घेऊन छोटे छोटे तुकडे असे केलेले आहेत. तुमचा छोटा नारळ असेल तर संपूर्ण अख्खा घेतला तरी सुद्धा चालू शकेल. ओल्या नारळाची कापं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मगाशी नारळ फोडताना जे नारळाचं पाणी होतं ना, ते सुद्धा सगळं आपण यामध्ये वापरलेलं आहे. जर मेजरिंग कपने मोजाल तर साधारणतः अर्धा कप आहे, नसेल तर साधं पाणी तुम्ही इथे वापरू शकता. आणि मिक्सरला हे छान आपण फिरवून घेणार आहोत. जर गरज वाटली तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता, पण एकदम फाईन पेस्ट आपल्याला ही करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, कारण नारळाचं आपल्याला दूध काढायचं आहे. आता तुमच्यापैकी बरीच जण म्हणाल की चाळणीने किंवा गाळणीने गाळून घेतलं तर तसं अजिबात करू नका, कारण त्यामध्ये छोटे मोठे कण राहण्याची शक्यता असते आणि खाताना दाताखाली आलं की ते तितकंसं चांगलं लागत नाही. म्हणून शक्यतो आपल्याला हे कॉटनच्या कापडावर वस्त्रगाळ करून घ्यायचंय. म्हणजे अगदी पाण्याप्रमाणे किंवा अगदी एकसारखं गुळगुळीत दूध नारळाचं तुम्हाला तयार मिळतं आणि करायलाही फार कठीण नाही, अगदी सोपी पद्धत आहे. तसं हे काही 2 मिनिटात आपलं तयार झालेलं आहे. अगदी हाताने दाबून चांगला चोथा आपण असा हा काढून घेतलेला आहे. सगळं निघेल तितकं दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हा चोथा जो उरतो तो अजिबात टाकून द्यायचा नाही. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडंसं तिखट घालायचं आहे आणि मिक्सरला जाडसर आपण ही चटणी फिरवून घेणार आहोत. तव्यामध्ये चमचाभर तेल घालून थोडंसं हिंग घालून आपल्याला थोडंसं वर खाली परतायचं आहे. म्हणजे अशी ही तुमची खोबऱ्याची झटपट चटणी तयार होईल आणि खोबरं सुद्धा वाया जाणार नाही. तर साधारणतः अर्धा नारळापासून इथे आपण 1.5 कप हे नारळाचं दूध काढून घेतलंय. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर रेडीमेड दूध सुद्धा नारळाचं मिळतं, ते सुद्धा वापरून तुम्ही हे करू शकता. पण शक्यतो घरामध्ये होईल असा प्रयत्न करा, कारण अगदी हायजेनिक पद्धतीत कोणत्याही प्रकारचं केमिकल, आर्टिफिशियल फ्लेवर वगैरे न वापरता आपण घरामध्ये तयार करतो. आता हे दूध किंवा बाकीची जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर मेजरिंग कपने साधारणतः 1.5 कप जर नारळाचं दूध असेल तर याच कपाने बरोबर 0.75 कप आपण इथे बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी सेम प्रमाणात साखर सुद्धा घेऊ शकता, पण साखरेच्या तुलनेत गुळामुळे रंग छान खरवसाला येतो आणि चवीलाही छान आणि खूप जास्त पौष्टिक सुद्धा. मेजरिंग कप नसेल तर घरातल्या कोणत्याही वाटीने जर 1.5 वाटी